मित्रांनो, मी आहे, अ, तुम्हाला तर माहितीच आहे, आपलं घरातलं मंडळ अर्थातच माझगावताडवाडी आणि माझ्या बरोबर आहे अरुण पाटील सर आणि त्याचबरोबर गणेश चव्हाण सर. सर नमस्कार.
हो सर.
अ, सर, अ, मुलांची तर प्रॅक्टिस झाली, पण अ, एक अ, प्रकर्षाने बघायला अ, जाणवलं की अ, दोनशेचा काउंट, दोनशेचा काउंट काय एक्झॅक्ट, तो जरा सांगा ना.
ऍक्च्युली मुलं जेव्हा खांद्यावर उभे राहतात
हं.
तेव्हा त्यांचं बॅलन्सिंग पण चांगलं व्हायला पाहिजे, ॲज वेल त्यांचा स्टॅमिना पण वाढायला पाहिजे.
ओके.
कारण आपल्याला जेव्हा आठ आणि नऊ थर लावायचे असतात तेव्हा नाही म्हटलं तरी दीड दोन ते अडीच मिनिटापर्यंत मुलांना थरावर उभं राहायचं असतं.
ओके.
तर आपल्याला काय प्रॅक्टिसच्या टायमाला ते आठ आणि नऊ थर नाही लावायचे, तीन चार थर लावून जरी आपण दोनशे अडीचशे पर्यंत काउंटिंग केली तर मुलं तेवढी तेवढा वेळ अ, थरावर उभे राहतात, त्यांचा स्टॅमिना वाढतो आणि ॲज वेल एज त्यांचं बॅलन्सिंग पण अ, चांगलं होतं.
बरोबर. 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 सर, अ, तुम्ही अ, जेव्हा आता प्रॅक्टिस घेत होता त्या प्रत्येका मुलांचा अ, म्हणजे जी चढतात मुलं एकावरती एक, त्यांचा फॉर्म बघत होता. तो फॉर्म म्हणजे पाय कसा लॉक असला पाहिजे, त्याची पायाची बॅक मुवमेंट कशी असते, फ्रंट मुवमेंट कशी असली पाहिजे, फरक पडतो काय त्या फॉर्मने फॉर्ममध्ये?
नाही, खूप खूप फरक पडतो. म्हणजे त्या मुलाने पाय खांद्यावर कसं ठेवलंय, म्हणजे तो अगदी व्यवस्थित मानेवर ठेवलाय की तो या जॉईंटवर आलेला आहे शोल्डरच्या, ते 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 बघावं लागतं.
हा. हा.
तर शोल्डरच्या जॉईंटवर आला की त्या ज्याच्या उ- खांद्यावर उभा आहे त्याला खूप त्रास होणार.
ओके.
त्यामुळे तो अ, मानेच्या जवळ पाहिजे अगदी, तर तो मुलगा व्यवस्थित पण पाय लावू शकतो, ॲज वेल ज्याच्या खांद्यावर उभा आहे त्यालाही त्रास होणार नाही.
ओके.
त्यामुळे पाय कसं लावायचं हा खूप इम्पॉर्टंट आहे, कसं लावणं. तर ते ते मुलांना अ, कळलं एकदा, मग त्यांचं बॅलन्सिंग पण चांगलं होतं, पाय घसरणार नाही, पाय लॉक होतो बरोबर.
बरं. हा.
ॲज वेल एज त्यांना एवढंही सांगितलं जातं की अ, थोडं थोडं वेट ट्रान्सफर करत राहायचं, राईट लेफ्ट राईट लेफ्ट थोडं आस्ते आस्ते ट्रान्सफर करायचं, म्हणजे खालच्याला पण थोडंसं जरा अ, एक एक ब्रिदिंग स्पेस मिळत जातो त्यांना.
पण सर, आपण जेव्हा बघतो, जेव्हा आपला इव्हेंट असतो की अ, संध्याकाळ असते किंवा तो दिवस असतो दहीहंडीचा, निसर्गने पण आपल्याला एक म्हणतात ना साथ दिली पाहिजे. अर्थात म्हणजे आपण बघतो की तेव्हा पाऊस येऊ दे किंवा नको येऊ दे, म्हणजे प्रॅक्टिस दोन तीन महिन्याची तर आहेच, पण त्याचबरोबर जो दोनशेचा काउंट आणि त्या टायमिंगला तो दोनशेचा काउंट त्या पावसाळ्याच्या दिवशी किंवा त्या क्षणाच्या दिवशी तो आपल्याला तग धरून ठेवायचा आहे. काय बोलतो?
खूप उपयोग तोच त- त- त्याचाच फायदा होतो. जेव्हा प्रॅक्टिस जेव्हा आपण करतो ना आणि जेव्हा दोनशे अडीचशे काउंटिंग करतो, त्याचाच फायदा आपल्याला त्या दहीहंडीच्या दिवशी होतो.
हा.
म्हणजे जरी पाऊस असेल तरी पण ती मुलं तेवढी फिट असतात आणि त्यांचा तेवढा कॉन्फिडन्स असतो की या भर पावसामध्ये सुद्धा आपल्याला थर उभे करायचे.
बरोबर. बरोबर.
जसं गेल्या वर्षी अगदी दिवसभर पाऊस होता, सकाळपासून पाऊस होता, पण तरी सुद्धा म्हणजे आमच्याच गोविंदा पथक पथकांनी नाही तर अनेक गोविंदा पथकांनी चांगले थर लावले.
बरोबर.
म्हणजे सात सात आठ आठ, अगदी शेवटी आम्ही नऊ थरांची सुद्धा आम्ही ती ट्राय केली ठाण्यामध्ये आणि यशस्वीरित्या मुलं उभी राहिली.
बरोबर. येस. सर, मला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. स्पॉट इन्शुरन्स म्हणजे प्रत्येक आयोजक स्पॉट इन्शुरन्स म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा जातात तेव्हा त्या गोविंदाचा स्पॉट इन्शुरन्स करतात. मंडळाचा तसा अ, अ, विषय आहे का?
अतिशय
म्हणजे म्हणजे आता हा
ऍक्च्युली अतिशय म्हणजे महत्वाचा विषय घेतला की इन्शुरन्स.
हा
तर प्रत्येक आयोजकांनी सुद्धा ना तिथे स्पॉट इन्शुरन्स काढणं खूप गरजेचं आहे. कारण अनेक वेळा असं होतं की मंडळ मुलांचा इन्शुरन्स करत नाही आणि त्या मुलांना जर त्या स्पॉटवर येऊन जर काही इजा झाली म्हणजे त्यांच्या जवळजवळ त्या फक्त त्या हंडीच्या खालीच नव्हे तर एक किलोमीटरच्या सर्कलमध्ये जर कुठे जर त्यांचा ऍक्सिडेंट वगैरे झाला तर त्या मुलांना इन्शुरन्स क्लेम करता येतो. त्या मुलांना इन्शुरन्सचे काही पैसे मिळतात त्यांच्या ट्रीटमेंटसाठी. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी पण तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्र शासनाने संपूर्ण सगळ्या गोविंदा पथकांची जेवढी मुलं आहेत तेवढ्या सगळ्यांचा विनामूल्य त्यांना हा सुरक्षा कवच दिला, त्यांना इन्शुरन्स काढून दिला.
इन्शुरन्स.
गेल्या वर्षी जवळजवळ एक लाख मुलांचं इन्शुरन्स केलेलं आहे. तर तुझ्या माध्यमातून आम्ही सर्व गोविंदा पथकांना हेच सांगणार की सगळ्या मुलांनी इन्शुरन्स करून घ्या, म्हणजे सगळ्या गोविंदा पथकांनी इन्शुरन्स करून घ्या, कारण खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जरी चार थर पाच थर लावत असाल किंवा मोठे थर लावत असाल तरी सर्व मुलांनी इन्शुरन्स करणं खूप गरजेचं आहे.
सर, पण इन्शुरन्सचा तर भाग झाला. अ, ज्या मोठे मोठी जी मंडळ आहेत, उदाहरणार्थ तुम्ही बोला, अजून बरीच जी अ, नामांकित अ, गोविंदा पथकं आहेत, दोन तीन महिन्यापासून अगोदरची प्रॅक्टिस करतात. पण काय काय मंडळ अशीच पण आहेत की महिनाभरात किंवा पंधरा वीस दिवस करतात प्रॅक्टिस आणि तेव्हा ऍक्सिडेंटचे प्रकार जास्त होतात. काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
आमचा आता असा अनुभव आहे, कारण मी गोविंदा झाल्यानंतर आम्ही आमची जी संस्था आहे त्या आम्ही संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक हॉस्पिटल्समध्ये वगैरे जात असतो ही चौकशी करणं. तर तिथे असं आढळून आलंय की जी मुलं प्रॅक्टिस करत नाही अशाच मुलांचे ऍक्सिडेंट झालेले आहेत. म्हणजे जास्ती उंच थरावरून पण नाही, ते म्हणजे एकाच्या खांद्यावरून फक्त पडलेलं आहे तर त्याचा हात फ्रॅक्चर आहे की एल्बो फ्रॅक्चर आहे, किंवा अशी काही मंडळ आहेत की ते फक्त दहीहंडीच्या दिवशी जमा होतात आणि आपल्या बिल्डिंगच्या समोर एक हंडी बांधून तिथे दोन तीन थरा लावून तिथे हंडी फोडण्याचा प्रयत्न करतात आणि अशा मुलांना जास्ती मार लागलेला आहे.
बरोबर.
जी मुलं प्रॅक्टिस करतायत रेग्युलर आणि जे सहा थर सात थर आठ थर नऊ थर जे लावतायत त्या त्या मुलांना जास्ती मार लागलेला नाही, तर त्यांच्यामध्ये इंजुरीचं प्रमाण खूप कमी कमी आहे.
बरोबर.
तर म्हणून आम्ही या माध्यमातून एवढंच सांगेल की तुम्हाला जर हा उत्सव साजरा करायचा असेल तर तुम्ही दहीहंडीची प्रॅक्टिस करा आणि जर प्रॅक्टिस केली तरच तुम्ही तेवढे थर लावू शकता किंवा जेवढी प्रॅक्टिस असेल तेवढेच थर तुम्ही लावा. कारण माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने पंच्याऐंशी साली एकोणीशे पंच्याऐंशी साली या प्रॅक्टिसची सुरुवात केली. त्याच्या मागचा उद्देश हेच होता की मुलं थर लावताना पडतात, ती पडू नये, लागू नये, ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून त्या प्रॅक्टिसची सुरुवात केली होती आणि आज ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रथा चालू झालेली आहे.
सर, माझा एकदम शेवटचा प्रश्न आणि एकदम त्याचा एक थोडक्यात उत्तर द्या. सोशल मीडियावरती एक क्लिप व्हायरल होतीये, माझगावताडवाडी गोविंदा पथकाचा नऊ थरा नऊ थरांचा तो थरार, त्या क्लिप बद्दल काय बोलताय?
खूप मेहनत घेतली मुलांनी आणि एकोणीसशे नाही सॉरी दोन हजार आठ मध्ये ते आमच्या मुलांचं एक स्वप्न पूर्ण झालं.
हा हा
म्हणजे जे नऊ थर लावायचे होते त्या नऊ थरासाठी अनेक वर्ष मुलं मेहनत करत होते आणि दोन हजार आठ साली म्हणजे पहिल्यांदाच जे काही mumbai आणि महाराष्ट्रामध्ये जे थर लागले ते ठाण्यामध्ये पहिल्यांदा माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने नऊ थर उभे करून दाखवले.
बरोबर. तर मित्रांनो, अरुण सर आणि खूप अ, गोविंदाचा संघर्ष पण बघितला आणि ट्रेंडिंगचा गोविंदा का असतो हे आजकालच्या मुलांना त्यांच्या अनुभवातून ते दाखवतात आहे. धन्यवाद.